केंद्र सरकारकडून नवीन मंजूर केलेल्या कायद्याच्या मोठ्या प्रमाणात विरोध होताना पाहायला मिळतोय. नव्या कायद्याला विरोध करत मालवाहतूक करणाऱ्या चालकांनी संप पुकारलेला आहे आणि या संपाचा आज दुसरा दिवस आहे. राज्यात ठिकठिकाणी केलेल्या आंदोलनाला हिंसक वळणही प्राप्त झाल्याचं पाहायला मिळालंय आणि राज्यात पेट्रोल तुटवडा होणार असल्याची चर्चा आता सुरू झाल्यानंतर सगळ्या जिल्ह्यात पेट्रोल पंपावरती वाहन चालकांची गर्दी उसळलेली पाहायला मिळते. ट्रक टँकर चालकांनी पुकारलेल्या संपाचा ठिकठिकाणी परिणाम जाणवू लागलेले आहेत. राज्यात अनेक ठिकाणी पेट्रोल पंपाबाहेर टाकी फुल करण्यासाठी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या, तर दुसरीकडे इंधनाचा तुटवडा जाणवणार नाहीये, सर्व पेट्रोल पंप खुले राहतील असं ऑल इंडिया पेट्रोल डीलर्स असोसिएशननं स्पष्ट केलंय. टँकर आणि ट्रक चालक, आरटीओ अधिकारी, ऑइल कंपन्यांचे अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांची मनमाडच्या पानेवाडी इथं बैठक झाली. तब्बल तीन तास चाललेल्या या बैठकीत कोणताही तोडगा निघू शकलेला नाहीये, त्यामुळे आज सलग दुसऱ्या दिवशीही संप सुरू राहणार आहे. हिट अँड रन कायद्याचे पडसाद मालेगावातही उमटलेले आहेत. संतप्त ट्रक चालकांनी मुंबई आग्रा महामार्गावरती टायर जाळून निषेध केलाय. यावेळी संतप्त चालकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. महामार्ग अडवण्याचा प्रयत्न देखील केलाय. नागपूरसह विदर्भातील ट्रक चालकांनी संप मागे घेतलाय. नागपूर शहरात येणाऱ्या सर्व महामार्गावरती वाहतूक सुरळीत आहे. संप मागे घेतल्यानं अनेकांना दिलासा मिळालाय. कोल्हापुरातील वाहतूकदारांचा संप अखेर मागे घेण्यात आलाय. पेट्रोल डिझेलचा पुरेसा साठा उपलब्ध आहे आणि तेल कंपन्यांच्या प्रतिनिधींसोबत चर्चा सुरू आहे. अफवेला बळी न पडण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. वाहन चालकांनी पुकारलेल्या चक्काजाम आंदोलनामुळे शहरात पेट्रोल पंपावरती वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. बहुतांश पंप पहिल्याच दिवशी कोरडेठाक झालेत. रात्री उशिरा पेट्रोल पंप बंद झाले तरी वाहनस्वारांची गर्दी हटत नसल्यामुळे पेट्रोल पंपावरती पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. केंद्र सरकारनं आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याच्या विरोधात तीन जानेवारीपर्यंत संप सुरू राहणार आहे. चालक टँकर चालकही या संपात सहभागी असल्यानं राज्यातील अनेक ठिकाणी पेट्रोल डिझेलचा तुटवडा भासू लागलाय. अहमदनगर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी पेट्रोल पंपाबाहेर पेट्रोल भरण्यासाठी वाहनांच्या रांगा लागल्या. आणि एक ब्रेकिंग बातमी नागपुरातून. नागपुरात आठ ते दहा दुकानांना भीषण आग लागली. कोंढाळी नगरपंचायत भागात ही आग लागलेली आहे. शर्थीच्या प्रयत्नांनंतर आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या आगीमुळे दुकानदारांचं लाखोंचं नुकसान देखील झालंय. मध्यरात्री नागपूर जिल्ह्यातील कोंढाळी नगरपंचायतमधील दैनिक दुकान चाळीतील आठ ते दहा दुकानांना मोठी आग लागली. या आगीची माहिती कळताच नागरिकांनी आग विझवण्यासाठी धाव घेतली आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं काटोल नगर परिषदेचे आणि सोलार इंडस्ट्रीजचे अग्निशमन बंब देखील या ठिकाणी दाखल झाले. पहाटे साडेतीन वाजेपर्यंत आगीवरती नियंत्रण मिळवण्यात आलं, मात्र तोपर्यंत एक चाळ पूर्णतः जळून राख झाली. मात्र पहाटे साडेचार पर्यंत आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या दुर्घटनेत दुकानदारांचं लाखोंचं नुकसान झालंय.
उर्वरित घडामोडी पाहूयात वेगवान स्वरूपात. वाहतूकदारांच्या आंदोलनाचा फटका शेतमालाला बसलाय. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला आणि मसाला मार्केटमध्ये आवक सुरळीत होती, मात्र कांदा मार्केटमध्ये पंचवीस टक्के आवक कमी झाली. धान्य वाहतुकीलाही फटका बसलाय. कांद्याचे एकवीस ट्रक आणि एक्कावन्न टेम्पो, बटाट्याचे चौतीस ट्रक आणि बारा टेम्पो, लसणाचे आठ ट्रक आणि दोन टेम्पोची आवक झाली आहे. धान्य मार्केटमध्येही दोनशे छप्पन्न ट्रक आणि टेम्पोची आवक झाली आहे. मुंबई पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तामुळे नववर्ष स्वागताची पूर्वसंध्या ही जल्लोषात पार पडली. या दरम्यान मुंबई पोलिसांनी नऊ हजार पंचवीस वाहनांची झाडाझडती घेतली आणि दोन हजार चारशे एक विना हेल्मेट चालकांवरती कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये दोनशे एकोणतीस तळीरामांचं सेलिब्रेशन हे पोलीस कोठडीत झालंय. नंदुरबारमधील सारंगखेडा यात्रेतील घोडे बाजारात सोमवारपर्यंत तीन कोटींची उलाढाल झाली आहे. आतापर्यंत या यात्रेमध्ये सर्वाधिक तीन लाख एकावन्न हजारांचा एक घोडा विकण्यात आला. सोमवार अखेर एकूण तीनशे माफ करा एकूण सहाशे सत्त्याण्णव घोड्यांची विक्री झालेली आहे आणि त्यातून दोन कोटी शहाण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांची उलाढाल देखील झाली आहे. राज्यात तब्बल नऊ लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ जणांची छायाचित्र सारखी तर दोन लाख छप्पन्न हजार चारशे साठ जणांची नावं दुबार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे दुबार छायाचित्र आणि नावं वगळण्यासाठीची मोहीम आता बारा जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. राज्यात सत्तावीस ऑक्टोबरला प्रारूप मतदार यादी जाहीर करण्यात आली आहे. पर्यटन हंगामात सप्टेंबर ते डिसेंबर अखेरपर्यंत सुमारे सव्वा लाख पर्यटकांनी किल्ले सिंधुदुर्गला भेट दिली आहे. यापैकी डिसेंबर महिन्यात सर्वाधिक बासष्ट हजार पेक्षा जास्त पर्यटकांनी किल्ले सिंधुदुर्गचं दर्शन केलंय, अशी माहिती मालवण बंदर निरीक्षक अनंत गोसावी यांनी दिली आहे. मुंबईत स्वच्छता मोहिमेमध्ये पालिकेकडून कचरा संकलन आणि कचऱ्याच्या विल्हेवाटीकडे विशेष लक्ष केंद्रित केलं जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर कचरा वाहून नेण्यासाठी वापरात असलेल्या वाहनांचं आयुर्मान संपलेलं आहे. या वाहनांऐवजी नवीन मोठी कॉम्पॅक्टर वाहनं खरेदी करण्यात येणार आहेत आणि ही वाहनं अत्याधुनिक असणार आहेत. यातून बंदिस्त कचरा वाहून नेता येणार आहे. मुंबई पालिकेच्या रुग्णालयांमध्ये रुग्णांना आता टेट्रापॅकचं शुद्ध दूध दिलं जाणार आहे आणि दूध पुरवठ्यामध्ये सुरक्षितता आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यासाठी पालिका बेचाळीस पूर्णांक ब्याऐंशी कोटी रुपये खर्च करणार आहे. महाविकास आघाडीचं जागा वाटप अंतिम झालं नसलं तरी ठाकरे गटानं दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघापासून आपल्या लोकसभा प्रचाराची सुरुवात करण्याचं ठरवलंय. गिरगावात सहा जानेवारीला आदित्य ठाकरे सभा घेणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी इंडिया आघाडीतील घटक पक्षातील जागा वाटपाच्या वाटाघाटींना या आठवड्यापासून गती मिळण्याची शक्यता आहे. त्यासाठी पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थितीत गुरुवारी चार जानेवारी रोजी काँग्रेसच्या महत्त्वपूर्ण बैठका होत आहेत आणि त्यामध्ये जागा वाटप, जाहीरनामा आणि भारत न्याय यात्रेचा आराखडा निश्चित केला जाणार आहे. शरद पवार गटाचे दोन दिवसीय ज्योतनिष्ठेची लोकशाहीच्या संरक्षणाची या शिबिराला तीन जानेवारीपासून शिर्डीत सुरुवात होतीये. शरद पवारांसह सर्व महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी या शिबिराला हजर राहणार आहेत आणि आगामी निवडणुकांसंदर्भात हे शिबिर महत्त्वाचं ठरणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भारिप बहुजन महासंघाला खिंडार पडलाय. आमदार संजय गायकवाडांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. शिवसेनेचे मातोश्री जनसंपर्क कार्यालयात भव्य पक्ष प्रवेश सोहळा पार पडला आणि यावेळी बऱ्याच कार्यकर्त्यांनी जाहीररित्या शिवसेनेत प्रवेश देखील केलाय. मराठा आरक्षणासंदर्भात आज महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, ajit pawar यांच्या उपस्थितीत ही महत्त्वाची बैठक होते. यात समितीनं निर्णय घेतलेले निर्णय आणि अंमलबजावणी याचा आढावा घेतला जाईल. मनोज जरांगे यांनी वीस जानेवारीला मुंबईत येण्याचा अल्टिमेटम दिलाय. त्याआधी मराठा आरक्षणासंदर्भात महत्त्वाची चर्चा करण्यासाठी आजची बैठक ही पार पडणार आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्या उपस्थितीत वीस जानेवारीपासून आंदोलन केलं जाणार आहे आणि या आंदोलनात नाशिक जिल्ह्याचा सिंहाचा वाटा असणार आहे. हे आंदोलन यशस्वी करण्याचा निर्धार नाशिक जिल्हा सकल मराठा समाजाकडून करण्यात आला आणि त्यासाठी आज पुन्हा बैठक घेतली जाणार आहे. दरम्यान मराठा समाजाकडून पाच जानेवारीपासून तालुकानिहाय दौरे केले जातात, जनजागृती देखील करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार यांनी आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी, सामान्यांच्या सेवेसाठी पंतप्रधान मोदींना बळ मिळू दे आणि भाजपचं सरकार राज्यासह केंद्रातही यावं असं साकडं त्यांनी तुळजाभवानी देवीला घातलं. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून स्वाभिमानी नारा कर्जमुक्त सात बारा हे अभियान राबवण्यात येत आहे आणि या अभियानाची सुरुवात आई तुळजाभवानी देवीची आरती करून करण्यात आली आहे. अवकाळी पाऊस, दुष्काळ या संकटानं बळीराजा हैराण झालाय आणि याच मुद्द्याला घेऊन राजू शेट्टी धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संक्रांतीच्या दिवशी आंदोलन करणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढ लढण्याची घोषणा केली आणि यावेळी त्यांनी राजू शेट्टींवरही निशाणा साधलाय. दरवेळी राजू शेट्टी संघटना स्वतंत्र लढणार अशी घोषणा करतात, पण ऐनवेळी वेगवेगळ्या पक्षाशी युती करतात. त्यामुळे राजू शेट्टींनी कुणाशीही युती आघाडी करावी, मात्र बुलढाणा लोकसभेची जागा ताकदीनं लढणार असल्याचं तुपकर यांनी जाहीर केलंय. वाहतूकदारांच्या संपामुळे पेट्रोल डिझेलची टंचाई होण्याच्या भीतीनं नंदुरबारमध्ये पेट्रोल पंपावरती वाहनधारकांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. पेट्रोल पंपावरती वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. हीच परिस्थिती जिल्ह्यातील सर्व शहरात दिसून आली आहे. सोलापूर शहरातील पेट्रोल पंप सेवा सुरळीत राहणार आहे. पेट्रोल पंपाच्या बाहेर कोणत्याही वाहनांच्या रांगा लागलेल्या किंवा गडबड गोंधळ झालेला दिसला नाहीये, पण मालवाहतूक चालकांनी सेवा बंद केल्यामुळे सोलापुरात इंधन तुटवडा जाणवण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे बंगाल उपसागरातून बाष्पयुक्त वारे राज्यात येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या आठवड्याच्या अखेरीस म्हणजेच पाच जानेवारी दरम्यान कोकणासह मध्य महाराष्ट्रातही तुरळक पावसाची शक्यता वर्तवली जाते. पाच जानेवारी नंतर दोन ते तीन दिवस तुरळक पावसाची शक्यता आहे.
महाराष्ट्र पोलीस दलातील चौऱ्याऐंशी पोलीस अधिकाऱ्यांनी ज्येष्ठता यादीत वर असलेल्या तुकडीपूर्वी पोलीस निरीक्षक पदावरती पदोन्नती मिळवण्यासाठी मॅटमध्ये प्रकरण दाखल केलं. त्यामुळे राज्यभरातील सहाशे पोलीस उपनिरीक्षक ते पोलीस निरीक्षक दर्जाच्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांची पदोन्नती रखडलेली आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दहावी आणि बारावीच्या लेखी परीक्षा पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. त्या अनुषंगानं सीबीएसईनं विद्यार्थी आणि पालकांसाठी दूरध्वनीद्वारे मोफत समुपदेशन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या अंतर्गत विविध शाळांतील पासष्ट मुख्याध्यापक, प्रशिक्षित समुपदेशक आणि विशेष मार्गदर्शकांकडून समुपदेशन केलं जाणार आहे. तरुण पिढीला रोजगारक्षम बनवण्यासाठी कौशल्य प्रशिक्षणाकडे वळवणं अतिशय महत्त्वाचं आहे. ही बाब विचारात घेऊन पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील व्यक्तींना रोजगारक्षम बनवण्यासाठी महाराष्ट्रातील शंभर महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्र सुरू केली जाणार आहेत, अशी घोषणा कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केली आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळाकडे उपलब्ध असलेल्या दुकानांचा ई लिलाव अखेर मार्गी लागण्याची चिन्ह आहेत. मुंबईतील एकशे सत्तर दुकानांच्या ई लिलावासाठी जाहिरात तयार करण्याच्या प्रक्रियेला वेग, वेग आलेला आहे आणि दुकानांच्या विक्रीची जाहिरात जानेवारी अखेरीस प्रसिद्ध होणार आहे. प्रस्तावित विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिकेच्या मधोमध मेट्रोसाठी मार्गिका तयार करण्यात येते आणि याच मार्गिकेवरती पूर्वी चौतीस स्थानकं प्रस्तावित होती. ही संख्या आता पन्नास पेक्षा अधिक होणार आहे. यासाठी अभ्यासगट नेमण्यात आलाय, अशी माहिती मुंबई महानगर रस्ते विकास महामंडळाच्या सूत्रांनी दिली आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळानं गोरेगावमधील सिद्धार्थनगर पुनर्विकास प्रकल्पांतर्गत आता शहात्तर दुकानं बांधण्याचा निर्णय घेतला आणि या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. मात्र सिद्धार्थनगरमधील रहिवाशांनी दुकानांच्या या प्रकल्पाला विरोध केला आहे. धाराशिव गायरान जमीन कायमस्वरूपी द्या आणि मानवाधिकार अधिकाऱ्यांचं आंदोलन. धाराशिव जिल्ह्यात अतिक्रमण केलेल्या गायरान जमिनी कायमस्वरूपी नावे करून देण्याच्या मागणीसाठी मानवाधिकार संघटनेच्या वतीनं पायी मोर्चा काढण्यात आला. यावेळी मानवाधिकार संघटनेचे अतिक्रमणधारक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. नववर्षाचं औचित्य साधत राष्ट्रवादीच्या ajit pawar गटानं आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन करण्यास सुरुवात केली आहे. मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते पदाधिकारी तरुणींना नियुक्त पत्र देण्यात आलंय. निवडणुकांसाठी जळगाव जिल्ह्यात पक्ष संघटनेच्या कामाला जोरदार सुरुवात झाल्याचं पाहायला मिळालं. धरणगावातील विकास कामांच्या लोकार्पणावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी आपल्या खास शैलीत भाषण करत चांगलीच फटकेबाजी केली. जनतेच्या आशीर्वादानं मंत्री झालोय, त्यांच्यासाठी छोटी मोठी कामं करत असतो, तर माझ्या मतदारसंघातील रस्त्यांसारखे रस्ते कुणाच्याच तालुक्यात नाहीत, असं म्हणत गुलाबराव पाटलांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. निलाचंद द्राक्ष म्हणून जगभरात ओळख असलेल्या सांगली जिल्ह्यातून रसाळ द्राक्षांच्या निर्यातीला सुरुवात झाली आहे. नैसर्गिक संकट, अवकाळी पाऊस या सर-, या सगळ्यांवरती मात करून सांगलीतील शेतकऱ्यांनी एकशे चौऱ्याऐंशी टन द्राक्षांची निर्यात केली आहे. सांगलीची द्राक्ष युरोपियन देशांसह रशिया, चीन, Canada, Dubai, Saudi Arabia, Germany, Malaysia आणि बांगलादेश या देशांमध्ये पाठवण्यात येत आहेत.
राज्यात नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसात तेवीस लाख नव्वद हजार पाचशे एकाहत्तर शेतकऱ्यांचं बारा लाख सत्याऐंशी हजार एकशे पंचेचाळीस हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि या शेतकऱ्यांना मदतीसाठी निकषानुसार एक हजार तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांच्या मदतीची गरज आहे. अवकाळीचा मोठा फटका या क्षेत्राला बसलाय, त्यामुळे खरीपातील शेतीमालासह फळं आणि भाजीपाल्याच्या उत्पादनावरती परिणाम झालाय. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत राहुल नगर भागामध्ये भागातील जो रस्ता आहे तो बाधित झालेला आहे. पंचवीस मालमत्तांचं अतिक्रमण काढण्यात आलं आहे. शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील राहुल नगर सादात सादात नगर इथं स्मार्ट सिटी अंतर्गत रस्त्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. नवीन वर्षाच्या थर्टी फर्स्ट पार्टीत बियर आणि व्हिस्की सारख्या विदेशी मद्याला प्राधान्य देत मुंबईकरांच्या डोक्यात पंच्याहत्तर हजार लिटरपेक्षा जास्त दारू भिनल्याचा उपनगर उत्पादन शुल्क विभागातील अधिकाऱ्यांचा अंदाज आहे. तर गेल्या वर्षी थर्टी फर्स्टला मुंबईकरांनी तीन लाख एकोण एकोणसत्तर हजार लिटरची दारू आहे ती रिचवली होती. अहमदनगरच्या कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी तीस वर्षांआधी कुकडी कालव्यासाठी गेल्या, मात्र अद्याप कोणतीही नुकसान भरपाई त्यांना मिळालेली नाहीये. त्यामुळे आता कालवा सपाटीकरण करण्यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. या आंदोलनात शेतकरी संघटनेचे नेते देखील सहभागी झाले होते. मुळशी तालुक्यातील महत्त्वाच्या रस्त्यांची दुरवस्था. पुणे शहराला चिटकून असलेला म्हाळुंगे नांदे रस्ता प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे गेल्या अनेक वर्षांपासून रखडलाय. विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी आणि प्रवासी यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा ठरू शकणारा हा रस्ता भल्या मोठ्या खड्ड्यांच्या साम्राज्यात असल्यानं अक्षरशः शरीरातील अवयव हे खिळखिळे झाल्याशिवाय राहत नाहीत. प्रलंबित मागण्यांसाठी गोंदिया जिल्ह्यातील नऊशे नव्याण्णव स्वस्त राशन धान्य दुकानदारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारलाय. तर गोंदिया येथील शासकीय इमारतीसमोर एक दिवसीय धरणं आंदोलन केलं गेलंय आणि या आंदोलनाचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलंय. गोंदिया शहरात बावीस फूट उंच महाकाल शिवशंकराची मूर्तीची स्थापना करण्यात आली. नर्मदा नदीतून इथं शिवलिंग स्थापित करण्यात आलं. यावेळी एकशे एकावन्न जोडप्यांनी शिवलिंगाची आरती केली. हापूस प्रेमींसाठी यंदाचं वर्ष हे खुशखबर घेऊन आलेलं आहे. यावर्षी पंधरा फेब्रुवारीपासूनच हापूसचा हंगाम सुरू होणार आहे. तो तब्बल नव्वद दिवस चालणार आहे. दरवर्षीपेक्षा यंदा तीस टक्के उत्पादन जास्त राहणार असल्याचा अंदाज आहे. रानडुकरांसाठी लावलेल्या विजांच्या तारांमध्ये अडकून मागील सात वर्षात एकशे एकसष्ट वाघांचा मृत्यू झालाय. अशा घटनांची दखल घेऊन वाघांचे मृत्यू रोखण्यासाठी वनविभाग आता थर्मल तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे आणि हे तंत्र सध्या चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा व्याघ्र प्रकल्पात चार महिन्यांपर्यंत वापरलं जाईल आणि हा प्रयोग जर यशस्वी झाला तर हे तंत्र इतर अभयारण्यांमध्ये देखील वापरलं जाणार आहे. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यातील अवकाळी गारपीटग्रस्तांना मोठा दिलासा मिळाला. तीन हेक्टरच्या मर्यादित जिरायतीसाठी प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे, बागायतीसाठी सत्तावीस हजार आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसान भरपाईसाठी छत्तीस हजार रुपयांची मदत वितरित केली जाणार आहे.
नवीन वर्षाचा पहिला दिवस मुंबईकरांच्या विक्रमी सोने खरेदीनं लक्षात राहिलाय. मुंबईत सोमवारी सायंकाळपर्यंत चारशे कोटी तर राज्यात पाचशे पन्नास कोटी असे एकूण नऊशे पन्नास कोटींचं सोनं खरेदी केलं गेलंय. पहिल्या दिवशी सोनं तोळ्यामागे पाचशे रुपयांनी महाग झालं, त्यामुळे सोन्याचा दर हा त्रेसष्ट हजार रुपये तोळ्यावरती गेलाय. या सगळ्या घडामोडींसह.